मंगला हा चित्रपट 17 जानेवारीला आपल्या भेटीला येतोय आणि मला असं वाटतं ही एका वॉरियर स्त्रीची गोष्ट आहे. काही वर्षांपूर्वी म्हणजे दुर्दैवाची घटना जेव्हा घडली होती आणि त्या बाईने म्हणजे मंगलाताईंनी संघर्ष कसा केला हे या सिनेमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमाच्या दिग्दर्शिका आहेत आणि त्या म्हणजे एक विमेन पॉवर आम्हाला देत आहेत. आणि इथे आल्यापासून मी बघते की त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष आहे की हे नीट होतं आहे का, ते नीट होतं आहे का. मॅम, अपर्णा मॅम, तुमचं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशा आहात? आणि खरं तर खूप हळवा विषय हा आणि शिवधनुष्य पेललेत तुम्ही आणि 17 तारखेला ते आम्हाला पाहायला मिळणार आहे मोठ्या पडद्यावर. दिग्दर्शिका म्हणून खरं तर तुम्ही एक बेंचमार्क सेट करता आमच्या सगळ्यांसाठी. काय सांगाल, दिग्दर्शिका म्हणून एक स्त्री जेव्हा दिग्दर्शन करत असते बरेच चॅलेंजेस येतात आणि काय सांगाल कसा सिनेमा तयार झाला आहे?
खरं सांगायला झालं तर हा विषय खूपच वेगळा विषय आहे आणि अजूनपर्यंत मराठीत तरी या विषयावर काहीच म्हणजे आपण बघितलेलं नाही आहे. तर एक तर सब्जेक्ट खूप अट्रॅक्टिव्ह होता. दुसरं मंगला मॅम माझ्या टीचर होत्या. <laughs> लहानपणापासून मी त्यांना बघितलं आहे आणि खूप अट्रॅक्शन होतं की कसं झालं असेल, काय झालं असेल, पण कधीच हिंमत नाही झाली की त्यांना जाऊन विचारावं की कसं झालं. तर जेव्हा त्यांची बुक सीरत म्हणून बुक आली तर मी त्यांना भेटले आणि त्यांना विचारलं, तर त्यांनी जेव्हा एक एक लेअर त्याची ओपन केली, तसं वाटलं की काय एक बाईच्या जीवनात किती मोठा संघर्ष होऊ शकतो. पण देवाने त्यांना एक टॅलेंट, एक इतकं सुंदर गाण्याची क्षमता दिली आहे की त्यामुळे त्यांनी हा प्रवास इतका सुंदररीत्या पार पाडला आहे आणि ते खरंच इन्स्पिरेशन आहे आपल्या सगळ्याकरता, एक बाई म्हणून किंवा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीकरता. आपण हारून जातो, काही लहानसहान घडलं की आपल्याला रडायला येतं, पण हा चित्रपट बघितल्यानंतर बहुतेक बऱ्याच लोकांना एखादी रोशनी मिळेल, एका लाईट भेटेल की हो, आपल्याला असं पण करता येऊ शकतं. एखादा टॅलेंट आपल्याला कुठे घेऊन जाऊ शकतो.
आणि ते असं असतं ना, आपण न्यू इयर रेझोल्युशन करतो दरवर्षी, तर मला असं वाटतं की जानेवारी महिन्यातच हा सिनेमा येतो आहे आणि त्यानिमित्ताने प्रत्येक स्त्री एक रिझोल्युशन करेल की आपण हरायचं नाही आहे कुठेच. आणि मला असं वाटतं इथून मी सुद्धा मोटिवेशन घेऊन चालले. पण ही कथा जेव्हा रिअल असते ना तेव्हा पडद्यावर कसं पोर्ट्रे करायचं, कसे सीन्स दाखवायचे हे खूप बारकाईने बघावं लागतं. तर कसा एक तुमचा विचार होता प्रत्येक सीन?
प्रत्येक त्यांच्या जीवनाची प्रत्येक घटना दाखवणं हे तर अवघड होतं खरंच, एवढं आपण दाखवू नाही शकत. तर त्याला 2 तासात त्याला कंपाईल करून दाखवणं हाच मोठा चॅलेंज होता. प्रत्येक घटना असं वाटायची, अरे वा, हे पण व्हायला पाहिजे, हे पण दाखवायला पाहिजे लोकांना, हे पण दाखवायला पाहिजे, पण हे अशक्य होतं. त्यामुळे जितके इम्पॉर्टंट इन्सिडेंट्स त्यांच्याबरोबर घडलेत ते सगळे कंपाईल करून आम्ही हा मूवी, हा चित्रपट तयार केला आहे आणि 17 जानेवारीला हा प्रदर्शित होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात. तर माझी विनंती आहे लोकांना की नक्की जा, बघा, तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल या चित्रपटातून.
पण मॅम, शिवालीच फर्स्ट चॉईस होती की अजून इतर ॲक्टर्सचा विचार केला आणि शिवालीमध्ये काय ती साईड तुम्हाला दिसली?
हो, हा फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण शिवालीला मी 3 वेगळ्या वेगळ्या एजच्या फेजमध्ये दाखवलं आहे. शिवाली लहानपण दाखवली आहे आणि खूप अभ्यास केल्यानंतर मला असं वाटलं की एक शिवालीच असा फेज आहे, तिला आपण लहानपण दाखवू शकतो, मीडियम एज पण दाखवू शकतो आणि म्हातारं पण दाखवू शकतो. कारण तिने अशा भूमिका हास्य जत्रेत केलेल्या आहे, तिने लहान शिवाली पण केली आहे. तर ते कुठेतरी बॅक ऑफ माइंडमध्ये होतं की नाही, शिवालीला आपण असं दाखवू शकतो, तिचं स्किन टोन, तिची ॲक्टिंग ॲबिलिटी म्हणून घ्या वाट. तर त्यामुळे शिवाली माझी फर्स्ट चॉईस नेहमीच राहिली.
खरंच ट्रेलरमधून खूप उत्सुकता वाढली आहे. खरं तर एवढुशामध्ये आमचं पोट नाही भरलं आहे. 17 जानेवारीची वाट बघतोय. Thank you so much हा विषय आमच्यासमोर मांडताय त्यासाठी आणि ऑल the best तुम्हाला या सिनेमासाठी. Thank you.
Thank you Rajshri Marathi, thank you.